हजारों जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रखी।
ज्यांना त्यांच्या शांत स्वभावामुळे कमकुवत समजले जायचे, परंतु त्यांनीच सांगितले आहे, शब्दांपेक्षा जास्त माझा कृतीवर विश्वास आहे. आणि अगदी या प्रकारे शांत स्वभावामुळे कठीणातल्या कठीण आर्थिक परिस्थिती, जसे की दोन हजार सात ते नऊच्या दरम्यानची आर्थिक मंदी किंवा एकोणीसशे एक्क्याण्णवचे आर्थिक उदात्त धोरणे असतील, अशांमधून अख्ख्या भारताला तारून त्यांनी त्यांचं वाक्य खरं करून दाखवलं. आणि राजकारणात चुकून आलेली व्यक्ती अशी ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर मनमोहन सिंग. नमस्कार. तर आज आपण त्यांच्याबद्दलच एक पंधरा फॅक्ट्स असे बघणार आहोत की जे त्यांना इतरांपेक्षा अनोखे बनवतात. फॅक्ट नंबर एक, की ते भारताचे असे पहिले पंतप्रधान आहेत की ज्यांचा जन्म आजच्या पाकिस्तानामध्ये झाला आहे आणि ते पहिले शीख पंतप्रधान देखील आहेत. फॅक्ट नंबर दोन, त्यांना केवळ पंजाबी, हिंदी आणि इंग्रजीच नव्हे तर उर्दू, संस्कृत आणि बंगालीसह एकूण चौदा भाषा अवगत होत्या. फॅक्ट नंबर तीन, त्यांनी केवळ भारताचे गव्हर्नर म्हणूनच नव्हे तर वर्ल्ड बँकसारख्या जागतिक संघटनांमध्ये देखील उच्च पदावर काम केलं आहे. फॅक्ट नंबर चार, त्यांनी कधीही लोकसभा निवडणूक लढवलेली नाहीये. ते असे देशाचे एकमेव पंतप्रधान आहेत की जे दहा वर्ष म्हणजेच दोन हजार चार ते दोन हजार चौदापर्यंत राज्यसभेचे सदस्य राहून पंतप्रधान होते. फॅक्ट नंबर पाच, त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत एकदाही त्यांच्यावर वैयक्तिक भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाहीये आणि त्यांच्या शुद्ध चरित्र्यामुळे त्यांना इंडिया इंटिग्रिटी असे म्हणून सुद्धा ओळखतात. फॅक्ट नंबर सहा, डॉक्टर मनमोहन सिंग हे एक अशी व्यक्ती आहेत की ज्यांची एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये नोबेल पुरस्कारासाठी सुद्धा शिफारस झालेली आहे. फॅक्ट नंबर सात, आपल्या भारताचा पद्मभूषण सारखा उच्च पुरस्कार त्यासाठी त्यांचं नाव विचारलं असता ते देखील त्यांनी विनम्रतेने नाकारलंय. फॅक्ट नंबर आठ, त्यांच्या संपूर्ण राजकीय किंवा वैयक्तिक कारकिर्दीत कधीही वादग्रस्त स्थिती किंवा वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागलेला नाहीये. फॅक्ट नंबर नऊ, त्यांच्या कारकिर्दीमध्ये वर्ल्ड्स टॉप टेन इकॉनॉमिस्ट म्हणजेच जगाचे टॉप दहा अर्थतज्ज्ञांमध्ये त्यांचं अनेकदा नाव आलंय. फॅक्ट नंबर दहा, जी ग्रामीण रोजगार हमी म्हणजेच मनरेगा जी योजना आहे ज्यामुळे अनेक जणांना रोजगार मिळतो त्याचे ते प्रणेते आहेत. फॅक्ट नंबर अकरा, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या काळात तत्कालीन अर्थमंत्री असताना त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे त्यांना भारताच्या आर्थिक स्वातंत्र्याचे उद्गाते असं देखील म्हणतात. फॅक्ट नंबर बारा, जरी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं नाहीये, त्यांची फक्त शिफारस झालेली आहे, तरी देखील अनेक नोबेल विजेते जे अर्थतज्ञ आहेत किंवा शास्त्रज्ञ आहेत तर त्यांचे ते मार्गदर्शक राहिलेले आहेत.
फॅक्ट नंबर तेरा, ज्यामुळे सामान्य जनतेचं आज प्रशासनावर नियंत्रण आहे असा दोन हजार पाचचा जो आर टी आय ॲक्ट आहे, माहितीचा अधिकार, तर त्यांच्या स्वाक्षरीनिशी तो संमत झाला आहे. फॅक्ट नंबर चौदा, डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होण्याआधी त्यांनी तीस वर्ष भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करून भारताचे पंतप्रधान पद समर्थपणे सांभाळले आहे. फॅक्ट नंबर पंधरा आणि आजचा शेवटचा फॅक्ट म्हणजे त्यांनी पंतप्रधान असताना भारत अमेरिका आण्विक करार केला आणि ज्यामुळे भारताची प्रतिष्ठा जी आहे ती जागतिक लेवलवर उंचावली होती. तर मित्रांनो, हेच होते आजच्या आपल्या पंधरा फॅक्ट्स. आणि कधीही विरोधकांवर टीका न करणारा किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द न वापरणारा किंवा त्यांच्याशी उंच आवाजात न बोलणारा असे महान अर्थतज्ञ आणि भारताची अर्थव्यवस्था सुदृढ बनवून खऱ्या अर्थाने आर्थिक क्रांती घडवणारे दिवंगत पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार देख।